seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भातली ताजी अपडेट देणार आहे. महाराष्ट्रात आज जोरात पावसाची शक्यता होती, मात्र नाशिक, पालघर, ठाणे, कल्याण, मुंबई, नवी मुंबई परिसरात आज वातावरण तयार झालं आहे. बंगालच्या उपसागरामध्ये खास करून अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान नवीन पावसाची स्थिती निर्माण होते आहे. त्याचबरोबर मालदीवच्या दरम्यानही पावसाचं क्षेत्र तयार होतं आहे. उत्तर भारतात एक नवीन WD सरकण्याची शक्यता आहे. अनेक मॉडेलने आज महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता वर्तवली होती, मात्र केवळ ECMWF मॉडेलने या अंदाजात मोठा फरक दाखवलेला होता आणि महाराष्ट्रात अपेक्षित असलेला कुठल्याही प्रकारचा पाऊस, कुठल्याही मॉडेलचा अंदाज आज जुळलेला नाही. मात्र आपण बघतो की धुळ्याच्या पश्चिमेला किंवा थोडं नंदुरबार, नाशिक, काही प्रमाणात अहमदनगर पश्चिम, पुणे पश्चिम, ठाणे आणि मुंबई परिसरात आता पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे. या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा मेघगर्जनेसह वादळी पाऊस होतोय. GFS मॉडेलने आपल्याला 13 तारखेला मोठ्या प्रमाणात पाऊस काल सांगितला होता, परंतु हा अंदाज जुळलेला नाही. मात्र हळूहळू पावसाचा जोर कमी होत गेला. 14 तारखेला देखील केवळ दक्षिण कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातील सातारा, सांगली, कोल्हापूर याच भागात पावसाचा अंदाज आहे. 15 तारखेला देखील अतिशय विरळ पावसाचं वातावरण महाराष्ट्रात होईल, म्हणजे पावसाचा जोर तसा महाराष्ट्रातला कमी होतोय. पावसाचा जोर कमी होत असल्यामुळे आपण 3 दिवसाचा अंदाज बघणार आहोत. थोडं मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये 16 तारखेला पावसाची शक्यता वाढते आहे. आपण 23 तारखेचा अंदाज मुद्दाम बघतो, कारण अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान 22 आणि 23 तारखेला मान्सून दाखल होण्यासाठी अनुकूल स्थिती आहे आणि या दरम्यान या ठिकाणी एक वादळी परिस्थिती निर्माण होत असल्यामुळे मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस अंदमानात पडणार आहे. स्कायमेटने आज 13 तारखेला महाराष्ट्रात अनेक विभागात पाऊस दाखवला होता, मात्र त्या प्रमाणात पाऊस पडलेला नाही. रात्री मात्र थोडं पावसाचं वातावरण वाढू शकतं. स्कायमेटने उद्या देखील महाराष्ट्रात पाऊस दाखवला आहे. 15 आणि 16 तारखेला देखील स्कायमेटचा पावसाचा अंदाज महाराष्ट्रामध्ये आहे. 21-22 तारखेला अंदमानात मोठं पावसाळी वातावरण तयार होणार आहे आणि या दरम्यान मान्सून आल्याचं हवामान खात्याकडून जाहीर होणं अपेक्षित आहे. आपण साधारण 21 ते 24च्या दरम्यान अंदमानात मान्सून दाखल होईल व हवामान खात्याकडून तशी घोषणा केली जाईल असा अंदाज व्यक्त केलेला आहे. मात्र प्राथमिकदृष्ट्या हे वादळी क्षेत्र भारताच्या विरुद्ध दिशेने सरकत असल्यामुळे मान्सून पुढे सरकण्यास थोड्या मर्यादा येऊ शकतात, परंतु 22 तारखेनंतर सातत्याने केरळ आणि परिसरात जवळपास महाराष्ट्रापर्यंत पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. दोन्ही समुद्रातून पावसाळी वातावरण उत्तरेला सरकतंय, म्हणजे भारताच्या दिशेने सरकतंय. ECMWF मॉडेलने उद्या 14 तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात पावसाचा अंदाज दिला आहे. त्यामुळे सध्या वातावरण बनत आहे, परंतु प्रभाव कमी झाला आहे. 15 तारखेलाही महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात थोडं पावसाळी वातावरण राहणार आहे. म्हणजे मराठवाड्याचा दक्षिणी भाग, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण या विभागात पावसाची शक्यता कायम आहे. मात्र जे पावसाळी वातावरण यापूर्वी दाखवलं जात होतं त्या प्रमाणात पावसाचं वातावरण आता तयार होत नाही. थोडं 16 तारखेला पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात वाढू शकतं असा अंदाज आहे. आपण बघतो की ECMWF मॉडेलच्या अंदाजानुसार महाराष्ट्रात पाऊस पडत असतो. अंदमानात 22 तारखेला मान्सून अपेक्षित आहे आणि आपण बघतो अंदमानात या दरम्यान मोठं पावसाळी क्षेत्र देखील तयार होणार आहे. ECMWFच्या AIFS मॉडेलनुसार मान्सून पुढे सरकण्यासाठी भविष्यामध्ये वातावरण अनुकूल होत जाणार आहे. महाराष्ट्रातील अंदाजासाठी आपण ECMWFचे हे व्हर्जन देखील वापरतो. सध्या महाराष्ट्रामध्ये आपण बघतो की नाशिक, ठाणे, काही प्रमाणात पुणे जिल्ह्यामध्ये आणि सातारा जिल्ह्यामध्ये पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे. साधारण हे वातावरण दुपारनंतर तयार झालेलं आहे. बाकी महाराष्ट्रामध्ये आज फारसं पावसाळी वातावरण तयार झालेलं नाही. मात्र हे वातावरण महाराष्ट्राच्या अंतर्गत भागात सरकण्याची शक्यता रात्री आहे. त्यामुळे पुणे पूर्व, सातारा पूर्व, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार या भागातही पावसाळी वातावरण रात्री तयार होऊ शकतं. एकूणच भारतात आता हवेचा दाब कमी होऊ लागला आहे, त्यामुळे पावसास अनुकूल स्थिती भविष्यात निर्माण होईल. 21 तारखेपासून अंदमानाच्या दरम्यान एक जोरदार वाऱ्यांचा प्रवाह तयार होतो. साधारण 22 तारखेलाच थायलंड म्यानमारच्या बाजूने म्हणजे बंगालच्या उपसागराच्या पूर्व बाजूला एक वादळी परिस्थिती निर्माण होते आणि एकूणच हिचा प्रभाव देखील विरुद्ध दिशेने आहे. त्यामुळे भारतावर याचा फार प्रभाव पडणार नाही. एकूणच हे विरुद्ध दिशेने याची तयार असल्यामुळे याचा प्रभाव सध्या तरी भारताच्या दिशेने वाटत नाही, परंतु याची दिशा बदलण्याची शक्यता नाकारता येत नाही. बघतो महाराष्ट्रामध्ये सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, पुणे, अहमदनगर आणि बीडचा दक्षिणी भाग, सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड दक्षिण या भागात पावसाचा अंदाज 5 ते 10 दिवसात देण्यात आलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रात उत्तरेकडील भागात सध्या अवकाळी पावसाची किंवा मान्सूनपूर्व सरींची शक्यता कमी झाली आहे.
सध्या या मॉडेलने अकोला, नांदेड या परिसरात पावसाळी वातावरण दाखवलं आहे किंवा सांगली, सोलापूरच्या दक्षिणेला वातावरण दाखवलं आहे, परंतु उपग्रही छायाचित्रामध्ये हे वातावरण दाखवण्यात आलेलं नाही. थोडं मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राच्या भागात रात्री पावसाची शक्यता निर्माण होऊ शकते. उद्या देखील महाराष्ट्रात विरळ पावसाची शक्यता आहे, मात्र दक्षिणी भागातच याचा जोर असेल. आपण अगदी 15 तारखेपर्यंत जरी अंदाज बघितला तरी महाराष्ट्रात मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र या भागात पावसाळी अंदाज कायम आहे. 16 तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाची शक्यता विरळ स्वरूपात दक्षिणी भागामध्ये आहे, त्यामुळे पावसाळी अंदाज संपलेला नाही. अधूनमधून पावसाची स्थिती महाराष्ट्रात तयार होत राहते. मात्र 18 तारखेनंतर महाराष्ट्रातील पावसाचा जोर केवळ दक्षिणी किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये राहील, इतरत्र पावसाचा जोर कमी होणार आहे. पहिली वादळी परिस्थिती बंगालच्या उपसागराच्या पूर्व टोकाला होत असल्यामुळे आणि भारताच्या विरुद्ध दिशेने असल्यामुळे तिचा पहिल्या वादळी परिस्थितीचा तरी महाराष्ट्रावर किंवा भारतावर लगेचच परिणाम होईल अशी शक्यता नाही. मात्र शेवटी ही वादळी परिस्थिती आहे. या वादळी परिस्थिती दिशा बदलत असतात. वातावरणात आता बदल होऊ लागला आहे आणि एकूणच हवेचा दाब कमी होऊ लागला आहे हे यावरून स्पष्ट होतं. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.